श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर तीनशे चार. उपासनीला अकृत्रिम आनंदाचा संचार. भक्तजन शेजारच्या गावी भिक्षेला जात असत आणि उपास उपासनीही जात होते. त्यांना सर्वज्ञांपासून अकृत्रिम आनंद येत होता. त्या स्थितीच्या भरात त्यांनी एके दिवशी एका गावी सर्व काटेरी कुंपणच उचलून पलीकडे टाकले. एका वेळेला एक बाई करडई भाजत होती. तेथील तिचे भाजण्याचे भांडे कर कडच भाजणे नेले आणि कुंपणावर टाकले. तेणेकरून आग लागली. एके दिवशी म्हशीचे पारडू उचलून नेले. मग बाया भिक्षा वाढायला भीत होत्या. पर पुरुष भिक्षा वाढायचे. हे सर्व पाहून आपल्या गावात पांडव आले असे लोक म्हणायचे. उपास उपासनीयाला भीम म्हणायचे. मग सर्वज्ञ तेथून निघाले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.